पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्ही मॅक्सिमम शॉट छक्का मारला आउट ऑफ the stadium आणि खरंच खूप खूप शुभेच्छा. मला खरंच खूप आवडला.
नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बोलताना ऊर्जा जाणवते कारण की ऊर्जा देणारच व्यक्तिमत्व आहे. surajchavhan माझ्यासोबत आहे. सूरज, zapuk zupuk सिनेमा येतोय. तो दिवस बिग बॉसचा शेवटचा दिवस होता जेव्हा ट्रॉफी हातात घेतली होती आणि आज तो दिवस पुन्हा एकदा स्टेजवर या निमित्त आहे झापूक झुपूकचं.
बिग बॉसचं खरं मला सूर वाटत नव्हतं. बिग बॉसच्या घरातनी मला बाहेर येऊ वाटत नव्हतं, कारण इतक्या दिवस आपण त्या बिग बॉसमध्ये राहिलोय आणि म्हणजे माझं ती एक जीवनच म्हणायचं की भाग्य आहे माझं. बिग बॉसच्या एवढ्या मोठ्या स्टेजवर गेलो, बोललो फॅन लोकांबरोबर, त्यांनी मला डोक्यावर घेतलंय, तर मी हाय तसाच वागणार आणि zapuk zupuk गाजावणार.
बरोबर. मला असं वाटतं की मुंबईमध्ये तर तुझ्या सिनेमाची क्रेज आहेच, पण गावात मुर्टी मोडव्यात काय परिस्थिती आहे सध्या?
मोल्टी मॉडवेज बी बिग बॉस कसा चर्चा होती अख्खीकर, तसेच zapuk zupuk गाण्याची बी आहे आणि zapuk zupuk पिक्चरची बी.
क्या बात आहे. केदार सर, ज्यांना तू वडिलांच्या जागी मानतोस, त्यांच्यासोबत सिनेमा करतानाचा अनुभव कसा होता? आणि मेनली जेव्हा सिनेमा करतो तेव्हा डायलॉग पाठ करणं फार मोठा टास्क असतो, ते तुझ्याकडून कसं करून घेतलं?
एक सीन होता, कुणीच करू शकत नाही, मी खोटं बोलत नाही. वाला आलं ना माणूस हलतो, तसा मी हल्लो नाही, कसलाच गादा गादा हल्लो नाही. तो सीन लय अलग होता.
पण कुठला, त्याच्यात नेमकं काय झालं होतं तुझ्यासोबत?
समोर असंच बघायचं होतं आणि हलायचं नव्हतं, कसलंच हलायचं नव्हतं, असं थांबायचं होतं. तो कठीण सीन गेला मला जबर.
जो सूरज गावामध्ये हिंडत होता, फिरत होता, सशा कासवांमागे फिरत होता, चिलाप्या पकडत होता, तो सूरज आता एक स्टार होतोय. रील स्टार होता तो आता अभिनेता होतोय. काय फील करतोय? लोक तुला एक आता काय म्हणतात अभिनेता म्हणून समजायला लागलेत.
अभिनेता मी म्हणत नाही, पण त्यांनी त्यांच्या मनावर असलं ना, ती म्हणले ना, मग मी अभिनेता आहे, नाही तर तसं नाही. त्यांच्यासाठी सूरज आहे, सूरजच राहणार आणि त्यांच्या मनावर zapuk zupuk राज्य करत असणार राहणार.
मरियाईच्या मंदिरात गेलो होतो आपण बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यानंतर.
हा, कारण आई मरे माता माझं आईच आहे, आई बाप नंतर तीच एक आई आहे, तिथंच मी मोठा रानाचा मोठा झालोय आणि तिथंच मी जगलो.
क्या बात आहे. अगदी जाता जाता शेवटचा डायलॉग तुझ्याकडनं हवाय. 25 एप्रिलला zapuk zupuk सगळे बघणारच आहे, पण तुझ्या खास प्रेक्षकांसाठी एक डायलॉग झाला पाहिजे.
माझ्या फॅनसाठी एक डॉयलॉग, दिसशीत तू क्यूट, हसशीत तू गोंडत, दिल केला ना बच्चा तुम्ही उठ. 25 एप्रिलला खाऊन गोली आपला zapuk zupuk येतोय. अख्ख्यांनी थिएटरमध्ये जा, एकदाच विश्वास ठेवा तुमच्या भावावर आणि zapuk zupuk बघा. धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा सूरज तुला.